नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चालूला गायींच्या दुधाला रेट नसल्यामुळे, त्याचबरोबर निवडणुकांचं वातावरण असल्यामुळे बाजारात गिराईक कमी आहे. तर आजच्या दिवशी बाजाराचे रेट काय राहतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आजची तारीख आहे 14 नोव्हेंबर 2024, वार आहे गुरुवार. तर आज आपण बारामती संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, सर्व प्रकारच्या गाय आपण पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
कुठे चालली का?
पार्टी आहे ना?
हो.
चालू दूध किती? 45,000 रुपये. आणि दूध किती भरतंय?
दूध 10 लिटर घ्या.
10 लिटर. गिराय घरी आल्या पिऊन देणार ना?
हो, देऊ की.
किंमत काय? 45.
45,000.
द्यायचं घ्यायचं काय?
बोला.
काय 35ला? 35ला.
35ला नाही, 37ला काय द्यायची.
मोबाईल नंबर सांगा आपला.
90 96 69 30 25 30 25.
90 96 69 30 25. गाव कोणतं आपलं?
गावरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
रुई. इथलं बारामतीतला का? बर चालतंय, ठीक आहे.
या टाका व्हिडिओ मला.
हो हो चालतंय. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय गाय कशी आहे. पार्टी गाय आहे, 4 दात आहे, 10 लिटर दूध आहे चालूला. किती महिने गाभण? 4 महिन्याची गाभण तपासून आहे. पाहू शकताय गाय. दूध किती भरतंय चालू? दूध
10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध आहे. किंमत काय सांगताय?
55,000.
39,000.
55,000.
55,000. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त?
मोबाईल नंबर सांगा आपला. 75 17 07 96 96.
07
वेत किती आहे?
2 तिसरं.
तिसऱ्या वेत आहे. किती लिटर चालते वेल्या? चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता, पाहू शकताय साधा आता काय. ही वेळेला किती दिवस बाकी आहेत?
होय गडी.
किती लिटर पिले मागच्या हाताला?
20 लिटर.
20 लिटर.
हां,
किंमत काय सांगता?
80,000 सांगितले की 80.
80. द्यायचं घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा.
88 88 294 235.
88 88 294 235. गाव कोणता?
कुंभारगाव,
कुंभारगाव. तालुका?
इंदापूर.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
आपण शेतकरी.
मित्रांनो काय कसे पाहू शकता. हो, कोणा तुमच्या गल्ली आहे गाय?
होय होय.
हा, किती वेळा, किती दिवस झाले वेली? एक महिना झाला वेलेले. तर काय किंमत सांगता? मोबाईल नंबर सांगा.
75
76 66.
76 66 75
75. 94 55.
94 55. गाव कोणतं आपलं? अकोलगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. फायनल कितीला होईल फायनल? दूध किती भरतंय चालूला?
22 लिटर पिळले.
22 लिटर. चालूला किती? 18. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय तुम्ही. पाहू शकताय 4 महिन्याचे गाभण चेक आहे. किती महिन्याचे? 4 महिन्याचे. बर, दूध किती भरतंय आज चालूला? 5-5 आहे का? पिऊन देणार ना तेवढं? किंमत काय सांगता? किंमत 45,000.
किंमत 45.
द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त करू.
किती लिटर पिले वेल्यावर?
18 लिटर दिलाय पहिला रोड, आता दुसऱ्यांदा गाभण आहे.
चालतंय. मोबाईल नंबर सांगा बरं.
9307.
9307.
81.
81.
64 56.
64 56. गाव कोणतं?
लास्ट पूर्ण.
गाव लासूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. काय बांडी पॅचची गाय आहे. तर ठीक आहे, तुम्ही पाहू शकता गाय कशी. तर ज्यांच्या कमेंट येतात गाभण चेकसाठी त्यांच्यासाठी हे गाय आपण कव्हर केलेले. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ज्यांच्या मंडपातील गायींसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. जर्सी ब्रीडची आहे गाय. तर किती वेळा खाली होते?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिले मागच्या आता?
9 लिटर एका वेळेस पिळले.
एका वेळेस 9 लिटर. दाताला काय शिल्लक?
6 दात.
6 दात. किंमत काय सांगता?
90,000.
90. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त होतील थोडेफार.
मोबाईल नंबर सांगा.
98 22.
98 22.
12.
12.
77 92.
77 92. गाव कोणतं आपलं?
जारगडवाडी.
झारगडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. प्युअर जर्सीमधील नाही. पहिल्या वेताला एका टायमिंगला 9 लिटर दूध पिलेला. किंमत 90,000 सांगतायत, कमी जास्त होतील. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. चालतंय, जाऊ दे. तर पाहू शकताय शिंगट कालवाडा आहे, दाडाला वगैरे मोठा आहे, जरा कच्चा आहे, लागल्यानंतर अजून चांगलं दिसेल. किती दिवस टायमिंग आहे?
15 दिवस.
15 दिवस. काय किंमत सांगता?
सांगायला 60,000 सांग.
60,000 रुपये. तर किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
2 दात. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय करू कमी जास्त चॅनल मार्फत आलं का?
मोबाईल नंबर सांगा आपला.
98.
98.
22.
22.
11.
11.
95.
95.
30.
30. गाव कोणतं?
सावळ.
रोई सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतंय, ठीक आहे.
पहिला रोज.
पहिला रोग आहे का? काय किंमत सांगता ह्याची? 80,000. पहिला रोग आहे तर 80,000 किंमत सांगतायत. द्यायचं घ्यायचं काय?
70.
70ला. मोबाईल नंबर सांगा.
76 66.
76 66.
08 01.
08 01.
87.
87. गाव कोणतं आहे आपलं?
राजवाडी मग.
राजेवाडी म्हणजे दौंड.
सासवड पुरंदर.
सासवड पुरंदर. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता रात्री वेलेला आहे एक गाय. तर खाली काय आहे? कालवड. कालवड आहे. दाताला कसं आहे?
सहा दात म्हणजे उगवतात पण आता.
सहा दात उगवत्यात. काय किंमत सांगता?
ते सांगा 55,000.
55. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं घ्यायचं आता समोरच्याकडे.
शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहे काय? मोबाईल नंबर सांगा आपला.
7083 18 0752.
7083 18 0752. गाव कोणतं?
खडकी.
तालुका?
दौंड.
दौंड, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
सलीम शेख.
सलीम शेख. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. दाताला कसे? कडदात करते. तर दुसऱ्या व्यता किती लिटर चाललंय पहिल्या व्यताला? 12 12 पिले. ओढा. पाहू शकताय कलर वगैरे, पॅच वगैरे.
ओरिजिनल
काय किंमत सांगताय?
तिची 1.25 लाख.
1.25 लाख. द्यायचं घ्यायचं काय?
बोला केवढ्याला नका.
90ला.
मागा.
मग किती? मोबाईल नंबर सांगा आपला.
7028 42 43 22.
7028 42 43 22. गाव कोणतं आपलं?
500.
आसो फलटण. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दुसऱ्या व्यताची 6 दात गाय आहे. पहिल्या व्यताला 24 लिटर दूध दिवसाचं पिलेला. दाताला कसं आहे? पाहू शकता हे पार्टी गाय आहे. तर ह्याची माहिती आपण जाणून घेणार व दूध किती भरतं ह्याला? दूध किती भरतं? 8 लिटर. किंमत काय? 33,000. 30,000. द्यायचं घ्यायचं? मोबाईल नंबर सांगायचं.
7397 882449.
7397 882449. गाव कोणतं आपलं? आसू बारा म्हणते. ओढा इकडं. जाऊ दे. तर पाहू शकताय दोन्ही गाभण चेकची कालवड आहेत. तर किमती जाणून घेणार आहोत. ओ, किती किती महिन्याचे गाभण आहेत? किती किती महिन्याचे?
3.5 महिन्याचं.
3.5 महिन्याचा. आणि ते
हे 5 महिने.
5. किंमत काय सांगताय?
ह्याचं 50.
50. आणि ह्याचं 35.
ह्याचं 35.
द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त करू.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9970
9970 12 36 37.
36 37.
गाव कोणतं?
वडगाव निंबाळकर.
वडगाव निंबाळकर. चालतंय, ठीक आहे.
350.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. एक 3.5 महिन्याचा, एक 5 महिन्याचं गाभणचे कालवड आहे. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा काय बाजार इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.